नमस्कार, माझं नाव गुरुदास दौलतराव भोईर आहे. मी बंजारी फैलमध्ये राहतो. आमच्या घराच्या मागचा जो रोड आहे आणि नाला हा अं, सीट नंबर पंचेचाळीसमध्ये शान्सन आहे आणि त्याचं बरेच वेळा अं, अनुदान आलेलं आहे, परंतु ते अनुदान कुठे गेलं, काय गेलं माहीत नाही. साहेबांना बरेच वेळा मी तक्रारी दिल्या, परंतु अजूनपर्यंतही त्याचं काही झालेलं नाही. मागच्या वेळेस जेसीबी पाठवून तुतूर मातूर नाला साफ करून दिला, बस झालं. आज सुद्धा मी साहेबांना अं, अर्ज द्यासाठी आलो, परंतु साहेब हजर कधीच नसतात. साहेब आजपर्यंत मला कधी भेटले नाही. म्हणजे न- न- आवक जावकमध्ये शेवटी अर्ज द्यावा लागला आणि आवक जावकमध्ये अर्ज दिल्यानंतर त्याचा काही फायदा होत नाही, म्हणून आज साहेबांना अर्ज द्यायचा होता.
किती वेळ झाला हे काम पेंडिंग आहे?
हे काम पेंडिंग आहे, बापरे बापरे, वर्षोगिनती. हा, याला वर्षोगिनती म्हणता येईल. म्हणजे बारा बारा तेरा वर्ष तरी नक्कीच झाले या गोष्टीला.
कोणा कोणाला भेटले? कोणा कोणाला भेटले तुम्ही या संदर्भात?
या संदर्भात बांधकाम विभागामध्ये भेटलो, अं, नगर नगरपंचायतीचे सेवक आहे, नगरसेवक नगरसेवक त्यांच्याकडे केलो, त्यांना सुद्धा तक्रारी मांडल्या, परंतु ते सुद्धा अं, प्रत्येक नगरसेवकाकडे बोट दाखवतात, हे काम माझ्याकडे नाही, ते काम माझ्याकडे नाही, ते काम माझ्याकडे नाही. मग आमचा वार्ड नेमका कोण्या नगरसेवकाकडे येते हे सुद्धा मला साहेबांना विचारायचं होतं.
आणि साहेब कधीच भेटत नाही.
आणि साहेब कधीच भेटत नाही आपल्याला. तर आमचं अं, समस्याचं निराकरण व्हावं अशी आमची सर्व जनतेची मागणी आहे.